Hello, good morning. काल आपला शनिवार, श्रावण मासातील पहिला शनिवार. मग पहिला शनिवार म्हटल्यावर साहजिक आहे, शनिवार आणि सोमवार उपवास तर राहतोच. कोणी कोणी धरतं, कोणी कोणी नाही धरत. मग संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवायचं म्हणून ही रानातून आणलेली फ्रेश फ्रेश हिरवीगार कोथिंबीर. तर काय बनवायचं म्हणून मी घेतली हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, त्यामध्ये थोडीशी हळद. हे सगळं मी मिक्सरला लावून घेतलं आणि छान बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर कोथिंबीरही स्वच्छ धुवून घेतली, थोडीशी घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि ती बारीक कट करून घेतली. कारण की रानातून आणली होती, पाऊस चालला होता, तिला थोडा थोडासा चिखल लागलेला होता, माती लागलेली होती. म्हटलं आपण थोडीशी ती धुवून स्वच्छ करून घेऊ. मग मी नळाखालीच धुवून घेतली, स्वच्छ करून घेतली तिला चांगली आणि बारीक चिरून घेतली. बारीक चिरल्यानंतर मी जे लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे वाटून घेतलं होतं, मी ते मिक्सचर त्याच्यात घातलं. त्यानंतर मी मीठ घातलं, थोडंसं चवीनुसार जे मसाले मला आवडतात ते मी घातले त्यामध्ये. त्यामध्ये स्पेशली म्हणजे मटण मसाला, संडे मसाला हे दोन मसाले मला खूप आवडतात आणि मी ते यूज करते. ज्याच्या ज्याच्यात मला वाटतं की घातले की टेस्ट बदलेल म्हणून मी यूज करते. त्यानंतर मी पांढरे तीळ घातले. पांढरे तीळ मी स्पेशली यासाठी घालते की पांढरे तीळ रेग्युलर खाण्यामध्ये खूप छान असतात आणि ते खात जा. त्यानंतर मी घातलेले तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ. तर तुम्ही म्हणाल बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ हे असं का? तर बाजरीच्या पिठाने एक वेगळीच चव येते आणि राहिलं प्रश्न तांदळाच्या पिठाने एक कुरकुरीत आणि क्रंचीपणा येतो. आणि दुसरं म्हणजे बेसन पिठाने तर तुमची ऑलमोस्ट तुम्हाला माहितीच आहे एक चव कशी लागते आहे. मी हे सगळं घेतलं, एक जीव मळून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं तेलाचा हात मारला. तुम्ही म्हणून तेल का असं का दिसते, तर कालच्या पकोड्यांचं तेल पेंडिंग होतं, मग मी ते तेल त्याच्यामध्ये लावून घेतलं. मग छान असे ते हातावरती मी वड्यांसाठी ते व्यवस्थित लाटले हातावरतीच आणि मी चाळणीलाही तेल लावले जेणेकरून आपली ते वाफळायला ठेवल्यावर चिकटलं नाही पाहिजे. आणि मी वड्यावरती गरम पाणी घेऊन त्या वड्यावरून ठेवून दिल्या की म्हटलं एक वाफेवरती 5 ते 10 मिनिट आपले स्टीम झाले की ते छान एक उकड वाफ निघेल त्याला आणि मग त्या आपल्या पूर्णपणे शिजल्या जातील. अशा मी ठेवून दिल्या. म्हटलं तोपर्यंत काय करायचं, पहा तुम्ही किती छान ज्यावेळेस त्या पूर्णपणे वाफळल्या जातात त्यावेळेस बघा कशा चिरा पडल्या जातात. तिथेच आपण ओळखायचे की आपल्या वड्या ह्या वळकुट्या वड्यांच्या खूप छान शिजल्यात म्हणून. मग त्या थंड होईस तोपर्यंत काय करायचं, तर म्हटलं चला आज तर स्पेशल काहीतरी बनवायचं आहेच, पण स्पेशल एवढं नाही, पण रेग्युलर जेवणासाठी पण काहीतरी खास देवाला नैवेद्य करायचा म्हणून. म्हणून मी 4 ते 5 वांगी घेतली फ्रेश आणि थोडंसं शेंगदाणे, खोबरे, पांढरे तीळ, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर छान भाजून घेतली. भाजून घेतल्यानंतर मी मसाले घातले आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. ते बारीक केलेला मी मसाला, वांगी घेतली, भरभर भरभर ती चिरली आणि त्यामध्ये तो मसाला पटपट भरला. आणि हो, मसाला भरायचा, सगळा भरायचा, जेणेकरून जो काही मसाला राहीन तो लगेच ॲड करायचा नाही. बघा मी 5च वांगी घेतलेली. आता मी ही वांगी आधी परतून घेणार आहे तेलामध्ये, जेणेकरून ती खूप छान अशी फ्राय होतील. मसाला राहिलेला मी तो लगेच घालणार नाही आहे. जेव्हा हे क्लिअर होतं त्यानंतर मी झाकण ठेवलं. माझी वांग्याची भाजी ही रेडी झालेली होती. हे बघा तुम्ही वांग्याची भाजी किती रसरशीत दिसते पहा. आणि तोपर्यंत आपल्या वड्याही छान अशा थंडगार झालेल्या होत्या. मग म्हटलं चला आता कटिंग करून घेऊया. मग मी छान वड्यांचे पातळ पातळ असे स्लाइस कट करून घेतले. पाहू शकता तुम्ही एवढ्या छान तुम्हाला पाहिजे तितक्या आकाराच्या पातळ जाड अशा तुम्ही कट करू शकता, कारण की खूप मस्त आणि वडीचे अजिबात तुकडेसुद्धा पडत नाही आहे. मग ते पीठ मळताना एकसारखं प्रमाण घेतलं की तुमची चव आणि वडी ही खूप छान बनते. मी 2च वड्या कटिंग केलेल्या आहे. मी एक वडीची वळकुटी होती ती ठेवून दिलेली आहे, because एवढं कोणी खाणार नाही. त्यानंतर साहजिक आहे संध्याकाळच्या वेळेस पूजा वगैरे झाली आणि श्रावण महिना म्हटलं की ग्रंथ पारायण हे सुरूच राहतं. मग ग्रंथाचे वाचन माझे सासरे करत होते आणि चिऊ त्यांच्यापाशी बसली होती. तोपर्यंत म्हटलं चला आता ते त्यांचं वाचून होतं आहे, तोपर्यंत म्हटले अध्याय वाचून होईस तोपर्यंत आपलं नैवेद्य तयार झाला पाहिजे. म्हणून घाईघाई कढई घेतली, कढईत तेल टाकलं, तेलामध्ये मी आपल्या वड्या सोडून दिल्या. आता म्हटलं वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून त्या कुरकुरीत पण झाल्या पाहिजे. तर मध्ये चित्राची लोडबोड, मम्मा मला पण घे ब्लॉगमध्ये. म्हटलं ठीक आहे चल घेते. मग तिच्यासाठी 2 मिनिट वेळ दिला आणि पुन्हा आपल्या वड्यांकडे लक्ष दिलं. बघा वड्यांना किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि कलर नाही हा, खायला पण खूप टेस्टी आहेत त्या. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मग पुन्हा एकदा चित्राची बडबड सुरू की आज आमची मम्मा काय करते हे तिला पण दाखवलंच पाहिजे, तिला पण खूप आवड आहे. <laughs> आणि मग तोपर्यंत वड्या आपल्या झाल्या होत्या. पाहू शकता तुम्ही किती छान झाल्या, टेस्टी झाल्यात. आणि मी नैवेद्य भरला आणि एक ताट यांच्यासाठी केले. तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. बाय.